नितीन शेठ गोरे दोन मिनिटांनी, त्यानंतर धनंजय आणि दादा ही शेवटची श्रद्धांजली होईल. कृपया पुन्हा एकदा विनंती आहे, फक्त दहाच मिनिटात हा कार्यक्रम संपल. संपल्याच्या नंतर सर्वांना भोजनाची व्यवस्था आहे, कृपया कोणी जाऊ नये. हा बरं ठीक आहे, चला.
आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र राजू शेठ जवळकर व बाळासाहेब जवळकर यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला जनसमुदाय. खरं तर माणसानी बैलावर आणि बैलांनी माणसांवर किती प्रेम करावं याचं उत्तम उदाहरण मन्याभाईच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना देता येईल. मी आल्यापासून पाहतोय, समोर बसलेल्या माणसांच्या डोळ्यामध्ये मन्याभाईच्या संदर्भात काही बोलत असेल तर अश्रू त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. म्हणजे शेतकरी कुटुंबातील आपण सगळी माणसं एखाद्या बैलावर किती प्रेम करू शकतो हे आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी पाहिलं. आश्चर्यचकित करणाऱ्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळकर जवळेकर कुटुंबियांचं नावलौकिक वाढवणारं पराक्रम मन्याभाईंनी केला. अपराजित योद्धा म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं. आज त्या बोर्डवर सगळ्यात महत्त्वाचं अतुल शेठ वाक्य लिहिलेलं आहे, इतिहास रचणारा आज इतिहासात विलीन झाला. मन्याबाईबद्दल जास्त बोलण्यापेक्षा एका वाक्यात जर उत्तर द्यायचं म्हणलं राजू शेठ, तर इतिहास रचणारा आज इतिहासात जमा झाला. मला एका गोष्टीचा अभिमान आहे की हा मन्याभाई आमच्या फुलगावमधल्या अविनाश साकोरे आणि विजय साकोरे यांच्या कुटुंबात वाढलेला, राजू शेटनी आणलेला या खेड तालुक्याचं नावलौकिक वाढवणारा हा मन्याभाई, याचा आनंद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आमच्या परिसरामध्ये राजू शेठ तुमच्यासारख्यांचं कडून पाहून, तुमच्या मन्याबाईकडे पाहून आम्ही प्रेरणा घेतली आणि या पाच सहा महिन्यामध्ये तुळापूरला बैलगाड्या शर्यतीचा घाट झाला, फुलगावला बडे बैलगाड्या शर्यतीचा घाटाचं नवीन काम झालं, लोणीकंदला चालूच आहे, बोकोरीला झालाय आणि आज धानोऱ्याला सुद्धा बैलगाड्या शर्यतीच्या घाटाचं काम चालू आहे. म्हणजे आपल्या Pune जिल्ह्यामध्ये या पट्ट्यामध्ये विशेषतः इतक्या मोठ्या प्रमाणावर बैलगाड्या प्रेमी इथं उपस्थित आहेत की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज ह्या कार्यक्रमाचं नुसतं आश्चर्यच नाही तर जगातल्या आश्चर्यापैकी एक आश्चर्य ठरणारा ही गोष्ट आपल्या कुटुंबामुळे इथं घडली आणि इतका मान या ठिकाणी शेतकरी कुटुंबाला त्यांच्या बैलांना मिळू शकतो याचं वैशिष्ट्य आज आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाहिलं. या ठिकाणी खूप काही बोलणार नाही कारण वाजतांनी लईच वेळ घेतला, त्याच्या हातात एकदा माईक पडला की ते काय थांबत नाही आणि बाकीच्यांना काही वेळ शिल्लक ठेवत नाही, पण हरकत नाही, मित्र आहेत आमचे त्याच्यामुळं. पण मी अनेक कार्यक्रम पाहिले, बैलगाड्या शर्यतीचे घाट पाहिले.
आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना सामोरं जायचंय, पण मन्या पर्व संपलं. एक खरं तर कोणत्या शब्दामध्ये श्रद्धांजली व्हावी. आज राजू शेट्टी तो वर उभे आहेत, त्यांचे बंधुराज उभे आहेत, पण काही बोलायला गेलं तर त्यांच्या डोळ्यातलं पाणी सुद्धा थांबत नाही. अशा पद्धतीने आपण सगळेजण या जवळेकर कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहात. मी उपस्थित सर्वांच्या वतीने, हवेली तालुक्याच्या वतीने, या ठिकाणी Pune जिल्ह्यातील सगळ्या बैलगाड्या मालकांच्या वतीने, शौकीनांच्या वतीने, प्रेमींच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली मन्याभाईला वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. या.